नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अकोल्यात राष्ट्रवादीचे माजी आमदार तुकाराम बिडकर यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार पार पडले. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि मूर्तिजापूरचे माजी आमदार प्राध्यापक तुकाराम बिडकर यांचे काल अपघातात दुःखद निधन झाले. ते विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष होते. अकोल्यातल्या कुंभारी गावातील BPEd महाविद्यालयाच्या मैदानावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार पार पडले. यावेळी राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ, कामगार मंत्री आणि पालकमंत्री आकाश फुंडकर, वर्धेच्या राष्ट्रवादीचे खासदार अमर काळे, आमदार अमोल मिटकरी, आमदार साजिद खान पठाण, आमदार नितीन देशमुख, शेतकरी नेते रविकांत तुपकर आणि अकोल्यातले भाजपचे सर्वच आमदारासह सर्वपक्षीय नेते अंतिम दर्शनासाठी उपस्थित होते. दरम्यान आज जुना सहकारी गमावला असल्याची दुःखद भावना भुजबळांनी व्यक्त केली आहे. तसेच त्यांनी बिडकरांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AKOLA.
तुकाराम बिडकर जे आहेत ते माझे अतिशय जुने सहकारी, कदाचित 40-45 वर्षापासूनची त्यांची माझी ओळख, शिवसेनेत असल्यापासून. आणि मला आठवतं की महापौर असताना महापौर बंगल्यावर बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या सगळ्यांच्या समोर तुकाराम भाऊची जी जय बजरंग व्यायामशाळा, त्यातल्या मुलं मुलींनी जे आहे एक मोठा कार्यक्रम ठेवला. तीन कमठ्यांना जे आहे लांबवरचा जो आहे हार कसा काही तोडावा वगैरे वगैरे, आणि ते सगळं पाहून, कौशल्य पाहून बाळासाहेबांनी सुद्धा फार मोठी एक रक्कम जी आहे त्यांना दिली, सांगितलं अशा मुला मुलींना तुम्ही तयार करा. अनेक व्यायामशाळा ज्या आहेत त्यातून त्यांनी ज्या आहेत निर्माण केल्या, मुलांना शिकवत आहे. राजकारणामध्ये ते विदर्भ महामंडळाचे जे आहेत वैधानिक महामंडळाचे अध्यक्ष राहिले, आमदार राहिले, पण त्यापेक्षाही त्यांचा वावर जो आहे हा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, साहित्यिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये फार मोठा होता. 1999पासून ते महात्मा फुले समता परिषदेबरोबर माझ्याबरोबर काम करायचे आणि त्यांच्या महात्मा फुले समता परिषदेचे उपाध्यक्षसुद्धा होते. त्यांनी देवकीनंदन गोपाला वगैरे किंवा सत्यशोधक वगैरे अशा काही सिनेमामध्ये जे सामाजिक विषय हाताळणारे काही चित्रपट त्याच्यामध्ये सुद्धा काही निर्माण केले, काही स्वतः त्याच्यामध्ये त्याने भूमिकासुद्धा केली. एक 2-3 महिन्यापूर्वी त्यांना असाच ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये त्यांच्या मेंदूला मार बसला. त्यांना मुंबईला आपण नेलं आणि नंतर ते पूर्णपणे बरे झाले.
त्यांना औषध पाणी मुंबई हॉस्पिटलमध्ये देण्यात आलं, ऑपरेशन करण्यात आलं आणि 100% ते बरे झाले. आणि काल पुन्हा एकदा अशाच ॲक्सिडेंटमध्ये ते गेले की डॉक्टरकडे जायला सुद्धा त्यांनी संधी दिली नाही. एक माझ्या दृष्टीने आमचा एक खंदा सहकारी आणि या विभागातला एक चांगला कार्यकर्ता, सामाजिक, राजकीय, साहित्यिक क्षेत्रामधला, क्रीडा क्षेत्रामधला असा कार्यकर्ता, त्याचं अचानक आपल्यातून निघून जाणं ही अतिशय दुःखदायक अशी घटना आहे. मी माझ्या वतीनं, समता परिषदेच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना आदरांजली अर्पण करतो.
ते हरी नरके, आता नंतर तुकाराम भोये, ओबीसी चळवळीचं फार मोठं नुकसान एक समजलं जात आहे.
ते खरं आहे, हरी नरके सुद्धा गेले, तुकाराम भाऊ पण गेले आणि दुःखद आहे मोठं, त्याला आता आपण तोंड द्यायचा प्रयत्न तर करू, उभं तर राहिलंच पाहिजे आपण सर्व.
एक मिनिट, एक मिनिट सर, चालू ठेवा, चालू ठेवा, एक मिनिट चालू ठेवा, 2 मिनिटं, एक मिनिट चालू ठेवा, चालू ठेवा, 2 मिनिट, एक मिनिट चालू ठेवा सर, चालू ठेवा, एक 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 मिनिट चालू ठेवा, चालू ठेवा, एक मिनिट चालू ठेवा, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षी यमामृतात्. ओम शांती शांती शांती. मित्रांनो, निवेदन तुकाराम भाऊ, तुकाराम भाऊ अमर रहे, अमर रहे.
कोणता फोन होता?
तुकाराम भाऊ अमर रहे, अमर रहे. तुकाराम भाऊ अमर रहे, अमर रहे. भाऊ अमर रहे, अमर रहे.